Hello, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि आणखीन एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला टायटलवरनं कळलंच असेल आज कसला व्हिडिओ आहे. तर मला निघताना व्हिडिओ करायला जमलेलं नव्हतं, कारण की खूप घाई वगैरे होती. तर थोड्याशा क्लिप्स मी ह्या आधी ॲड केलेल्या आहेत की आमची जर्नी कशी झाली. तर आम्ही ट्रेननी प्रवास केला आणि केरलाला पोहोचलो छानपैकी. ट्रेनमध्ये थोडं आम्ही मस्तपैकी गेम पण खेळत होतो आणि खूप मज्जा आली. सगळेजण गप्पा वगैरे मारत होते. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की मी नेहमीच छान छान व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत असते. तर आता आम्ही कोचीन एअरपोर्टला पोहोचलेलो आहे, कारण की आम्ही ट्रेनने आलो आणि काही जण एरोप्लेनने येणार होते, तर त्यांना इथून पिक करायचं होतं, तर म्हणून आम्ही इथे आलेलो एअरपोर्टला. तर इथे मी जेव्हा बघितलं, हे तुम्हाला समोर जे दिसतंय तर पार्किंगचा एरिया आणि त्याच्यावरती सोलर सिस्टीम आहे. तर खूप छान वाटलं की इथे सोलरची मस्त सोय केलेली आहे आणि त्याच्यावर एअरपोर्टसुद्धा चालतं त्या सोलरवरती, त्या लाईट्स वगैरे. तर खूप छान वाटलं, खूप छान होती ही म्हणजे जी पण आयडिया आहे ती. आणि कोचीन एअरपोर्ट पण खूप सुंदर आहे. तर असं करून आम्ही जे होते आमचे बाकीचे फ्रेंड्स त्यांना इथून पिक केलं आणि इथून आमची जर्नी सुरू झाली. तर आम्ही हॉटेलला कसं पोचलो आणि काय काय केलं हे तुम्हाला पाहायला भेटेल मस्तपैकी. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करताय. आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. तर आता आम्ही इथे चहा नाश्त्यासाठी थांबलेलो आहे, कारण की प्रवास करून खूप कंटाळा आलेला. तर थोडं रिलॅक्स पण वाटावं म्हणून सगळेजण आम्ही इथे उतरलोय आणि सगळेजण छान थोडे फ्रेश वगैरे होत आहेत. आणि आता ही आमची आहे बस. इकडे बघून हाय करा.
बाय करू, हाय करू.
आता आम्ही मस्तपैकी हॉटेलला पोचलेलो आहे आणि आता चाललेलो आहे खाली. इथे असं सगळं म्हणजे असं डोंगर आहे आणि त्याच्यावरती यांनी हॉटेल्स वगैरे बनवलेले आहेत, तर त्याच्यामुळे असे फ्लोर्स लिफ्ट वगैरे नाही आहे इथे अवेलेबल. हे बघा, मी इथून आता अशी आली, हे वरती आहे रिसेप्शन वगैरे आणि मग इथून खाली जायचं आहे. मी तसं तुम्हाला दाखवतेच. स्टे ट्यून. इकडून आल्यावरती इकडे पण अशा रूम्स आहेत, इकडे पण ह्या रूम्स अवेलेबल आहेत. खूप जपून उतरावं लागतं कारण की इथल्या शिड्या भयंकर आहेत.
पूर्ण हॉटेल सगळे इकडे सगळे असे डोंगरांमध्ये केलेले आहेत, पण खूप छान आहे, पण रिस्की आहे तेवढंच चालणं, थंडी पण प्रचंड आहे. आपले फ्रेंड्स आले तिथे.
खाली बघ, ते गोगल आहे.
अशी आहे ही आमची रूम. हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका चॅनलमध्ये आणि आणखीन एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही पोचलेलो आहे मुन्नारला. तर आज डे वन आहे. तर आज कुठे कुठे फिरणार आहे हे तुम्हाला ह्या व्हिडिओत बघायला भेटेल. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आम्ही काय काय करतोय ते तुम्हाला ह्या व्हिडिओत संपूर्ण पाहायला भेटेल. So stay tune. आता आम्ही चाललेलो आहे ब्रेकफास्टसाठी. नाईट व्ह्यू मी तुम्हाला काल दाखवलेला, आता हा सकाळचा व्ह्यू आहे इथला. मस्त एकदम डेकोरेट आहे.
नाही, आमची
அதனால ஜீப்பு நிப்பாட்டியாச்சு. இப்போ ஆல்ரெடி போயிட்டு வந்தோம்.
हा एक ब्रिज बनवलेला आहे, त्याला व्हिजिट आता आम्ही केलेला आहे जस्ट. छान आहे. आता जस्ट तुम्ही जो बघितला तो एक ब्रिज होता, त्याला आम्ही व्हिजिट केलंय. तर आता बघूया, इकडे तुम्हाला मी गाड्या पण दाखवते. ट्रॅव्हलसाठी वेगळ्या गाड्या आहेत, कारण की रस्ते खूप असे स्लोप सारखे आहेत तर आणि मातीचे पण आहेत मध्ये मध्ये, त्याच्यामुळे खूप भयंकर आहे प्रवास, बट मजा येते. स्टे ट्यून, तुम्हालाही आवडेल आणि खूप मजा येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आता इथून आम्ही चाललेलो आहे चहाचे मळे बघायला. तर इकडे कोणत्याही पॉइंटला गेलं आणि काही बघायचं असेल ना, तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला तिकीट काढावं लागतं. तर इथे तेच आम्ही तिकिटाचं वगैरे बघत होतो, कारण की इकडे जे आम्ही जाणार होतो पाहायला तिकडे फॉरेस्टचा एरिया होता. तर मग तुम्ही बघू शकता तिथून आम्ही तिकीट्स वगैरे काढले आणि मग तिथे गव्हर्नमेंटचीच बस असते फॉरेस्ट डिपार्टमेंटची, तर त्या बस थ्रू ते आपल्याला वरती घेऊन जातात. तर मग आम्ही त्यांनी गेलो, पण आहे ना बस एवढी हालत होती तर व्हिडिओ पण नीट मला करता नाही आली आणि तिकडे सनसेट होत होता, आम्हाला खूप लेट झालेलं जायला, तर जास्त तिकडे फिरायला भेटलं नाही. आणि हो, याआधी तुम्ही जी झीप लाईनची व्हिडिओ बघितली आमची ॲडव्हेंचरची, तुम्हाला कशी वाटली? आणि आम्ही सगळ्यांनी तर खूप एन्जॉय केला. आधी भीती वाटत होती, पण जेव्हा केल्यानंतर सगळ्यांना खूप आनंद मिळाला आणि खूप छान होतं. पहिल्यांदा मी सुद्धा केलेलं हे फर्स्ट लाईफमध्ये, पण छान वाटलं. आधी खूप भीती वाटत होती, पण छान झालं. आणि आमचा हा शेवटचा पॉईंट होता आजच्या दिवसातला. आणि मग हे चहाचे मळे तर खूप सुंदरच होते, पण आम्हाला एवढंच का जास्त तिथे फिरता आलं नाही, कारण की लेट झालेलं, संध्याकाळ होत आलेली. तर मग हे सगळं फिरून झाल्यानंतर आम्ही हॉटेलला गेलो आणि जेवण केलं आणि झोपलो, कारण की खूप थकलेलो होतं. तर मी पुढे व्हिडिओ पण नाही केली. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात भेटू नका. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओंसहित. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. बाय.